सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे आमच्या या यूट्यूब चॅनल DSM न्यूजवर. धारूर नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने वार्ड क्रमांक 3 मध्ये चर्चेचा विषय बनला आहे अकरम जरगर. नागरिकांमध्ये आणि राजकीय वर्तुळात त्यांचे नाव सध्या जोरदार चर्चेत आहे. अकरम जरगर यांना नगरसेवक पदासाठी चर्चेत आणखी वजन आले आहे, कारण त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून तिकीट मिळण्याची शक्यता चर्चेचा विषय ठरली आहे. या चर्चेने नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण केली आहे आणि प्रत्येक वार्डातील लोक त्यांच्या स्थानिक विकास आणि समस्यांवर लक्ष ठेवत आहे. या व्यतिरिक्त अकरम जरगर यांना कार्यकर्ता मेळाव्यात विशेष महत्त्व देण्यात आले. या मेळाव्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखालील पक्षातील बळकटी आणि समाजातील प्रभाव स्पष्ट झाला आहे. नागरिक यावर चर्चा करत आहे की भविष्यातील नगरसेवक म्हणून अकरम जरगर कोणत्या प्रकारे पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि सार्वजनिक सुविधा सुधारतील. वार्ड क्रमांक 3 मधील नागरिक म्हणतात की आम्हाला अकरम जरगर यांच्या कामाची अपेक्षा आहे. त्यांचा अनुभव आणि कार्यकर्ता मेळाव्यातील त्यांचं स्थान हे त्यांच्या कार्यक्षमतेचे प्रतीक आहे. नागरिकांना त्यांच्या निर्णयावर विश्वास असून ते आपल्या मताने स्थानिक विकासाला चालना देतील अशी अपेक्षा नागरिकांनी केली आहे.
अर्जुन बप्पा ने एक जबान दी, मेरे से अगर पानी पिलाने का नहीं हुआ तो राजीनामा दूंगी. महाराष्ट्र में हम इतिहास गढ़ाने के पीछे है कि धारूर के अंदर जो हो सकता है, क्योंकि गौ ऐतिहासिक है, 200 साल पहले ये जिला है और लौरी इसकी तहसील है. लेकिन मैं तुमको एक जबान देता, अगर अर्जुन बप्पन बोले मेरे से काम नहीं हुआ तो मैं राजीनामा दूंगा. इसके लिए मैं यहाँ पे बहुत देर हो गई, बहुत सारे लोग बहुत देर से बैठे. मेरी यहाँ जो बात थी मैंने आपके सामने रखा. मेरे दो बातें मैं खत्म करता हूँ.
राजकीय तज्ज्ञांच्या मते अकरम जरगर यांना तिकीट मिळाल्यास हा वार्डात राजकीय दृष्टिकोन बदलण्याचा टप्पा ठरेल. स्थानिक लोक आणि कार्यकर्त्यांमध्ये चर्चा अधिक गतीने सुरू होईल. आगामी काही आठवड्यांमध्ये या चर्चेवर लक्ष ठेवले जाईल आणि निवडणूक प्रक्रियेत त्यांचा महत्त्वाचा परिणाम दिसून येईल. अजून माहिती आणि ताज्या अपडेटसाठी DSM news सोबत राहा. आम्ही आपल्यासाठी घेऊन येत राहू विश्वासार्ह, ताज्या आणि स्थानिक बातम्या. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.